मीरा बाबू कोण आहे रे? त्याचा कलर कसं आहे हो मागल्याचं? यात लय लाईट लाईट दिसू राहिलं ना. हा, आता क्लिअर. या लाईटीमुळे कन्फ्युज हे होते.
तर आता आमचं सगळ्यांचं आवरलंय आणि मी खूप लेट व्हिडिओ स्टार्ट केलाय आणि अपेक्षाने केलाय आमचा मेकअप. प्रियांकाचा केला, माझा केला,
माझा पण केला.
सपनाचा हो राहिला अजून. सपनाचं ना मुलं लवकर करूनच देत नव्हते. लय सुकली ग.
उलट बरं झालं.
आज जेवण नाही केलं सपनाने, लय सुकली.
अगं तो मिस्टर आलेले खाली, नको सुकू. खरंच आले.
मिस्टर मला माहिती आलेले, फोन त्यांनी केला होता मला आधीच. गाडी पार्क करायच्या
लेडीज नाही कोण.
भारी झाली हेअरस्टाईल, मस्त झाली.
आधी मला फोन होता, मी आलोय खाली, गाडी पार्क पुढं करतो.
करली करली छान वाटते,
हेअरस्टाईल कशी दिसते माझी?
लय छान दिसू राहिली. हे बघ, तुला पाहिजे का?
माझी कशी दिसते?
मेकअप केला का लुक येऊन गेला.
नाही घालायच्या अजून मला बांगड्या.
इथं बघ किती छान झाली करली, छान झाली.
दीदीने केली हेअरस्टाईल माझी,
काय बोलती, चार बांगड्या होत्या ना?
करली यांच्याकडून करून घेतली.
ते मशीन गरम आहे बरं का, पोरांना टाकावं लागून पडायला.
वीरू, वीरूने छान न्यू ड्रेस घातलाय, पण आता वीरूचा मेकअप करते मम्मा.
कारण बसू का पळ
चला आपण मेकअप करू.
वरती वरती वरतीच करतो.
वीराने केस सगळे विस्कडून घेतले. तर झाली आमची तयारी आता मस्त. हा ना, असं केलं डेकोरेशन.
दीदी एक एक रील्स घेतो बरं.
मेकअप मेकअप नको ना बाबू.
जरा खाली घे रे. ए, खाली ये, खाली खाली ये, खाली खाली इथं नाच ना, इथं नाच ना.
अगं नको ना बाबड्या, नको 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 नको, अगं नको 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 नको, अगं नको नको नको. चल इथं ये, इथं ये. दीदी मावशी, वीरा तर माझा मेकअपच पुसायला लागली. इकडे बघा, वीरा मस्त जाऊन बाजी मारून राहिली प्रियंका मावशी सोबत फोटो काढायचे.
ए, तुझ्या चेहऱ्यावर ही लाईट येत नाही.
Through the ultra-bright, crystal clear display. Cinematic scale.
तर आता फायनली सगळ्यांचं आवरलंय, चाललंय फोटो काढायचे. आणि हा ना प्रियंकाच्या सासूबाई.
दिसतंय बरं का, क्लिअर दिसतंय, काय नाही. तर फायनली आता सगळा कार्यक्रम आवरलेला आहे. दीदीच्या डोळ्याचा.
आवरलेलं
हा येस, आहे आहे आहे. नाही, याच्यातून तुम्हाला भेटन. हो.
काय वाटतं ना थोडा असेल.
हे वाटायचं का याच्यात डिश मध्ये डायरेक्ट?
हा डाय पलटी कर, थांब.
शूट काढायचं आहे.
हे हात हात खाली संपला. बस झाली ना कॉमेडी.
दीदी मावशी नंतर म्हणले असं काय तुम्ही ते शूट पण नाही घेतला.
ए अरे थांब 2 मिनिट, 2 मिनिट थांब, 2 मिनिट खाली सांग. सांग ना याला.
व्हिडिओ काढला का ते?
व्हिडिओ काढून राहिले मग तुम्हाला किती केळी आहे तशीच ठेवा आता.
कोण? हा तर नाही, अरे ती सगळे नाही न्यायचं ना.
सगळे नाही पूजा झाली. तर आता वीरामुळे सगळं वेटिंग वेटिंग झालेलं आहे. वीराने टाइम केला जास्त आहे ना वीरा?
वीराने काहीच केलं नाही आहे ना वीरू?
झालेलं आहे, तुम्ही उठा आता.
चला उठा ना. कुठे काका?
चल ना. कस काय झालं? ओके केलं का आम्ही?
छान आहे,
कस काय केलं आम्ही डेकोरेशन? बरोबर आहे का?
भारी केलं.
तर इकडं असं मस्त डेकोरेशन केलं तरी तिनंच हा दोन नारळ बरोबर लावला.
अच्छा, सगळे पोरं जाते तिथं म्हणे.
सगळे जाते का?
हा.
म्हणलं नारळ द्यायला, मग ती मी घेऊन आले बाई, तेव्हा घेऊन आले आपल्याला तर.
हा ना.
बाई नारळ उचलून आले, मला काय माहिती नाही गोष्ट.
हा?
इकडून येतोय का चांगला?
कुठूनच चांगला नाही नुसतं काळा काळा. लय काळा काळा येऊ राहिलं फार.
ते चमकते ते लाईट. नाही तसं नाही, हा फ्लॅश कमी पडतो.
नाही, त्याचा फोकसच इकडून. मला मग ते बंद करावं लागेल. ये ना मग तू पुढं.
हा, इकडं पाय का नाही.
नानी, फोटो काढायचा आहे.
फोकस आहे का चमकू राहिला नानी.
हात लावा आत्याला. येते. चल. सपना मॅडम मस्त साडी आणली ना प्रियंकाला. ए, ओटी भरायची असती. गहू नाही तर तांदूळ, एक फळ टाक.
हा, काढला.
हा का?
आता जेवायला पार्सल. दीदी मावशीच मोबाईल केला का?
ओवाळ आता.
हा.
ओवाळून झालं आमचं.
झालता का?
ए दीदी मावशीच मोबाईल तुझा.
साडी दिली ती दाखवू का प्रियंका?
अनुष्का.
उभं काढ ना.
हो, उभा काढलाय मी मगाशी.
अय आणि
हे वटी भरून
आडवा राहिला होता माझ्याकडून.
झालं ना?
हा, झालं.
तर येथे ना आता मम्मी ओटी भरत आहे प्रियंकाची आणि मम्मीसाठी पण साडी घेतलेली होती, पण काही खूप घाईघाईमध्ये आदल्या दिवशी साड्या घेतल्या आणि मग सगळ्यांचे ब्लाऊज शिवणं पॉसिबल नाही झालं, प्रियंकाचा, माझा. मी तर एकदम संध्याकाळी शिवलं, म्हणजे डोहाळे जेवणचा सुरू व्हायच्या आधी अर्धा तास माझा ब्लाऊज शिवून घेतला अर्ध्या तासामध्ये, कारण वीरानं मला शिवून देत नव्हती दिवसभर.
खूप फास्टमध्ये मी ती झोपली ना तेवढ्या वेळात पटकन शिवून घेतला. आणि सुरेखाताईंनी प्रियंकाचा शिवला आणि मम्मीचा शिवायचा होता, पण बिलकुल वेळ नाही भेटला. मुलं छोटे मुलं ना करूच देत नव्हते, कटिंग वगैरे करायला घेतलं तर करून देत नव्हते, तर त्याच्यामुळे ना मम्मीचा ब्लाऊज राहिला शिवायचा. आणि माझ्या साडीला खूप कमेंट्स आलते की साडी खूप छान आहे म्हणून, आणि साडी खरंच माझी खूप सुंदर दिसत होती. पिंक कलर आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज होतात त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे ना ती सुंदर दिसत होती. आणि जर त्याच्यावरचा ब्लाऊज नसता घातला ना तर ती एवढी सुंदर दिसली नसती. तर त्यामुळं मग मी ना म्हणजे इतर वेळेस असंच होतं माझं पण मम्मीसारखंच होतं, साड्या वेगळ्या आणि ब्लाऊज वेगळा. पण ह्या वेळेस ना मी पटकन शिवून घेतला माझा माझा ब्लाऊज, घाईमध्ये शिवला एकदम, तरी छान बसला एकदम. एवढा फास्ट शिवला ना तरी एकदम मस्त झाला तो ब्लाऊज आणि त्याच्यामुळे साडीला लुक आला अजून छान. आणि सुरेखाताईंनी त्यांनी पण तयारी नव्हती केलेली साड्या ब्लाऊजची, कारण की ना प्रियंकाचं फिक्स नव्हतं डोहाळे करायचं, आणि म्हणजे चालू होतं करायचं होतं तिला, पण कधी करायचं नाही हे फिक्स नव्हतं. तर तिला वाटलं आता सपना प्रिया सुरेखाताई आलेले आहे, सगळे आले, तर मग आत्ताच करून घेऊ. आणि तिचे मिस्टर पण आले होते, तर त्याच्यामुळं मग तिने खूप अचानक ठरवलं. मग त्यांनी पण साड्या आणलेल्या होत्या सुरेखाताईंनी, सपनानी, मग त्याच्यामुळे त्यांचं पण ब्लाऊजचं, कारण ज्याच्या त्याच्या मापाचे वेगवेगळे ब्लाऊज असतात, साड्यांचं सगळं हे होतं. तर मग मी त्यांनी ना सपनाचा ब्लाऊज होता पहिले इथं, तर त्याच्यामुळे तिला तो येऊन गेला आणि सुरेखाताईला माझा रेडीमेड ब्लाऊज दिला. असंच सगळ्यांनी हे करून घेतलं, कारण की मग एवढ्या घाईमध्ये ब्लाऊज शिवणं पण पॉसिबल नाही, एका दिवसात कोणी शिवून देत वगैरे तर नाही, आणि आपल्याच्यानी मुलं असल्यामुळं पॉसिबल होत नाही घरात छोटे मुलं. कारण की विराचंच तुम्ही बघा, प्रियंकाचा ब्लाऊज शिवता शिवता तिने इतक्या वेळामध्ये हे केलं ना, तर नाही शिवू देत ते लहान मुलं सगळेच तसे. भार्गव, त्यानंतर विरहा, देवांश, शिवांश, ते इकडून तिकडून पळतात, तर शिवणं काही पॉसिबल होत नाही. आणि सुरेखाताईंनी त्याच्यामुळं गावात जाऊन गावातल्या घरी शिवला तिने ब्लाऊज. इथं दोन मशीन असून तिने इथं म्हणजे मुलांनी शिवू दिला नाही, ती डायरेक्ट प्रियंकाचा ब्लाऊज शिवण्यासाठी गावातल्या घरी गेली आणि मग तिथे तिने फायनली ब्लाऊज शिवला. तेव्हा तो प्रियंकाचा ब्लाऊज झाला. आणि माझा पण विरा झोपल्यामुळं मी थोडा शिवून घेतला आणि थोडा वेळ मिस्टरांकडे दिलं तर तिला, नाही तर आमचं काही माझं पण पॉसिबल नसतं. आणि माझं तुम्ही बघितलं असं आमच्या शॉपचं हे होतं उद्घाटन, त्यावेळेस ब्लाऊज वेगळा, साडी वेगळी, म्हणजे साड्या एवढ्या भारी भारी असून पण मुलांमुळं आपल्याला ते करता येत नाही ब्लाऊज वगैरे आणि मेकअप वगैरे आवरता येत नाही. पण डोहाळ्याची तयारी आम्ही खूप घाईमध्ये केली आणि आसपासच्या म्हणजे थोडंच लोकांना सांगितलं, पाहुणे रावळ्यांना सांगता आलं नाही, कारण की अचानक ठरलं आणि रात्रीचा कार्यक्रम असल्यामुळं शक्यतो म्हणजे येणं पॉसिबल होत नाही त्यांना सगळ्यांना. तर त्याच्यामुळं थोड्याच मोजके चुलत्यांना वगैरे सांगितलं होतं आणि प्रियंकाचे सासू सासरे. आणि प्रियंकाचं घर लांब आहे इथून, म्हणजे आहे गावातच जवळ आहे, पण मग रात्रीचं इकडे येणं पॉसिबल नसतं. शेतकरी लोक असतात, सगळ्यांचे जनावरांचे कामं असतात आणि रात्रीचं शक्यतो बिबट्या वगैरे असतात रस्त्याने, तर त्याच्यामुळे इकडे शक्यतो कोणी येत नाही रस्त्याने रात्रीचं टू व्हीलर वगैरेवर.
फोर व्हीलर असल्यावर काही प्रॉब्लेम नसतो, पण तरी पण ज्याचे त्याचे कामं असतात, तर त्याच्यामुळं मग खूप थोडक्यात लोकांना आम्ही इन्व्हाइट केलं प्रियांकाने आणि घाईघाईमध्ये डोहाळे जेवण केलं. तर बरेच जण म्हटले की डोहाळे जण एकदाच करतात, तर आता कसं झालं आहे म्हणजे इकडं आमच्याकडे करतात दोन्ही पण वेळेस. तर पहिले कसं 3-4 मुलं बरंच व्हायचे, 5, 6, 6, 7 पर्यंत होत होते पहिले मुलं. तर त्याच्यामुळं पहिलं म्हणजे डोहाळे जेवण करायचे एक वेळेस. आता इनमिन दोनच मुलं असतात, म्हणजे एक तर दोन मुली, एक तर दोन मुली किंवा मुलगा मुलगी, हेच असतं फक्त. सगळ्यांना माहिती दोनच्या वर आपल्याला काही आता म्हणजे ठेवतच नाही कोणी. तर त्याच्यामुळं दोनदाच हौस होती या गोष्टीची. पहिल्या बाळाच्या वेळेस केलं तर असं वाटतं दुसऱ्या बाळाच्या वेळेस का मग नाही करायचं, म्हणजे शेवटी ते हेच होतं ना. मग पहिल्या वेळेस की पहिल्याच मुलाच्या वेळेस हौस करायची, मग दुसऱ्या मुलाच्या वेळेस काय झालं हौस करायला, तर दोन्ही पण मुलांच्या वेळेस हौस होती. पहिले जास्त होते म्हणून जास्त कोणी करत नव्हतं, आता करायला पाहिजे कारण की इनमिन दोनच मुलं असतात आणि दोन्ही वेळेस हौस झाली पाहिजे आणि हा क्षण पुन्हा पुन्हा थोडी येतो आयुष्यात, दोनच वेळेस येतो <laughs> आता तर. तर त्याच्यामुळं काही काही तर आता एकच्या वर सुद्धा होऊ द्यायला नको म्हणतात, कारण की मुलं पण तेवढे ॲक्टिव्ह झाले आणि बरंच आता म्हणजे असं वाटतं एकाचंच चांगलं हे करा आणि लई तर लई दोन, फार तर फार दोनच असतात, त्याच्यावर शक्यतो कोणी जास्त होऊ देत नाही. तर त्याच्यामुळे दोन्ही वेळेस आमच्या इकडे दोन्ही वेळेस आता डोहाळे करतात, बरेच जण करतात. आणि इकडे आता आमचे जेवण चालू होतं आणि जेवणामध्ये ना पुरी भाजी होती, व्हेज पुलाव होता, जिलेबी होती, गुलाबजाम वगैरे होते आणि असं जेवण पण खूप टेस्टी झालं होतं आणि मस्त झाला डोहाळे जेवणचा कार्यक्रम. आणि हा क्षण तिच्या आयुष्यात आता पुन्हा येणार नाही, त्याच्यामुळे ती म्हटली मी करणार आहे डोहाळे जेवण. आणि छान सगळे पण आलेले होते, तर त्याच्यामुळं मग पटकन करून घेतलं घाईमध्ये, एका दिवसात 2 दिवस आधी ठरवलं आणि झालं छान नियोजन. आणि तिचे सासू सासरे पण आले होते, जवळ जवळ आहे पण रात्रीचं तरी पण येण्यासाठी भीती वगैरे वाटती, तरी पण ते आले होते. आणि तिचे सासू सासरे पण खूप छान आहे, म्हणजे असं आमच्या सगळ्यांची फॅमिली, सगळ्यांची चौघी जणींची फॅमिली खूप छान आहे. सगळ्यांचे सासू सासरे म्हणजे सगळ्यांची चौघींचे पण सासू सासरे खूप छान आहे. आम्हाला चांगली फॅमिली भेटली चौघी बहिणींना पण. आणि सगळ्यांचं म्हणजे सगळ्यांचे घरचे सगळ्यांचे हौस पुरवतात.
ए बघ, ये गरम कढई आहे ना इथं.
हटकून उडी मारी पर हटकून.
उत्तर खाल चाल.
तर आता इथं प्रियांका पण आली होती जेवायला. आधी ना आम्ही तिला बोलवलं होतं, पण ती मध्ये थोडेसे तिचे व्हिडिओ काढत होती आणि मग ती त्यानंतर थोडंसं लेट आली. आता इकडं आमचा डान्स वगैरे चालू होता आणि सपना आठवत होती कोणत्या गाण्यावर करायचं होतं आपल्याला, तर तिला म्हटलं चल थोडंसं आपण एकदा प्रॅक्टिस करू. आणि सपनाला छान डान्स येतो, खूप भारी वाटलं डोहाळ्या जेवणचं फंक्शनला. आम्ही चौघी बहिणींनी खूप एन्जॉय केला आणि चौघी पण आलो ना आम्ही मजा पण करतो, पण आमचे मुलांना आम्हाला खूप <laughs> हैराण करून सोडतात. आणि आणि एक कमेंट्स होती, ताई तुमचे भांडणं वगैरे होत नाही का? तर आमचे तुम्हाला खरं सांगू का, आमचे माझे होतात आमचे भांडणं वगैरे, पण आम्ही लगेच दुसऱ्या मिनिटाला गोड होऊन जातो. भांडतो पण आणि गोड पण होऊन जातो. असं सिरियसली नाही घेत आम्ही. लहानपणापासून भांडतो आणि आतापर्यंत पण भांडतो, पण असं सिरियसली नाही घेत लहान मुलांवरून. लहान मुलांचे तर खूप भांडणं होतात, पण असं नाही का लगेच थोडंसं भांडण झालं आणि बोलायचं बंद, असं नाही. भांडतो पण बोलतो पण, असं आहे आमच्या चौघींचं पण. आणि तर चला, सगळ्यांना आमचं रिलेशन खूप आवडतं, बहिणींचं, घरचं, फॅमिलीचं. सगळ्यांना फॅमिली आवडते म्हणून सगळे व्हिडिओ बघतात, असे कमेंट्स असतात. आणि घरी कोणी भेटायला आलं ना, तेच म्हणतात की तुमची आम्हाला ना फॅमिली खूप आवडते, तुम्ही खूप आवडतात, तुमचं सगळं आमच्यासारखं वाटतं, त्याच्यामुळे आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो. तर चला, असंच प्रेम राहू द्या, असाच सपोर्ट राहू द्या आणि भेटू पुढच्या व्हिडिओ. Thank you.